मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे CK goat farm YouTube चॅनलमध्ये. ईद कुर्बानी जवळ आलेले आहे, तर त्याच्या आधी आपले बोकड कसे तयार करायला पाहिजे, कोणकोणता चारा द्यायला पाहिजे, खुराक आहे, औषधाचं नियोजन कसं असायला पाहिजे, त्याची विक्री कशी करायची, ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती आपण ईद कुर्बानीसाठी बोकड पालन जे करतो त्याच्याविषयी बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ अपलोड करेल शेळीपालनाच्या रिलेटेड त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर सुरुवातीला आपण बघणार आहे की ईद कुर्बानीसाठी जे आपण बोकड घेतो तर त्याची खरेदी कुठून करायला पाहिजे, किती वयाचं बोकड असायला पाहिजे, त्याच्याविषयी माहिती बघूया. तर ईद कुर्बानीचे बोकड जे आपण खरेदी करतोय तर तुम्ही एक तर बंदिस्त फार्मवरचे करू शकता, शेतकऱ्याकडून घेऊ शकता किंवा आठवडा बाजारातून त्या बोकडांची खरेदी करू शकता. ह्या तिन्ही पैकी कुठूनही तुम्ही बोकडाची खरेदी करू शकता. पण ईद कुर्बानीसाठी जे बोकड पालन आपण करतो तर त्याच्यामध्ये लहान बोकड घेऊन तुम्ही कुर्बानीसाठी बोकड तयार करू नका. सर्वसाधारण तो बोकड कमीत कमी वय त्याचं 7 महिन्यापासून 1 वर्षाच्या पुढचा बोकड असायला पाहिजे. नाहीतर तुम्ही बोकड घेताय 2 महिने 3 महिन्याचा आणि तो बोकड लहानाचं मोठं करताय तर त्याच्यामध्ये काय होतं की जास्त टाइम लागतो आणि कुर्बानीसाठी बोकड जो आहे तर 1 वर्षाच्या पुढचा बोकड लागत असतो. तर त्यासाठी तुम्ही जो बोकड ईद कुर्बानीसाठी तयार करताय तर 7-8 महिने किंवा एक 10 महिने 12 महिन्याच्या आसपास त्याचं वय असणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. जो तुम्ही बोकड खरेदी करताय ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तो बोकड हायब्रिड जातीचा असणं खूप महत्वाचं आहे. हायब्रिड जातीचा बोकड असायला पाहिजे असं का मी म्हणतोय, कारण उस्मानाबादी किंवा गावरान जे बोकड आहेत आणि त्याला कम्पेअर केलं जसे की हायब्रिड जातीचं बिटल, शिरोई, सोजत, बोर, तर ह्या हायब्रिड जातीच्या बोकडाचं वजन वाढ हे खूप फास्ट होत आहे. पण त्याच्या ठिकाणी उस्मानाबादी आणि गावरान जे बोकड आहे त्याचं वजन वाढ हे फास्ट होत नाही आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे, लांबी, रुंदी, उंची, हे स्ट्रक्चर लहान आहे. आणि ईद कुर्बानीसाठी बोकड कसा पाहिजे, लांबी, रुंदी आणि देखना बोकड असा ऍक्टिव्ह बोकड असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी वजन वाढ ही हायब्रिड जातीच्या बोकडाचं फास्ट होत आहे आणि देखना बोकड आणि स्ट्रक्चर खूप जबरदस्त आहे, लांबी रुंदी. तर त्यासाठी तुम्ही ईद कुर्बानीच्या बोकड पालन जर करत असाल तर तुम्ही हायब्रिड जातीचा बोकड निवडणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर तो बोकड मग कुठल्याही जातीचा घेऊ शकता, जसं की बिटल आहे, शिरोई आहे, सोजत आहे, जमनापरी आहे, बोर आहे, कोटा आहे, कुठल्याही जातीचा तुम्ही बोकड घेऊन तो बोकड तयार करू शकताय. तर आता आपण बघितलं बोकड कुठून खरेदी करू शकतो. आता आपण बघणार आहे की त्या बोकडाचं आरोग्य नियोजन कसं असायला पाहिजे. तर ईद कुर्बानीच्या आधी सर्वसाधारण तुम्ही बोकड कधी खरेदी करायला पाहिजे. कुर्बानीच्या आधी काही लोक आता ईद कुर्बानी जवळपास 17 जूनला आहे, 17 जून 2024ला आहे. तर कुर्बानी संपली लगेच जुलैच्या आसपास ती बोकडाचा जसं की शिरोई बोकड त्यांना पाहिजे असेल तर राजस्थानमध्ये जाऊन शिरोई सोजत बोकडाचा लॉट आणतात आणि ते सांभाळतात. म्हणजे कुर्बानी संपल्यानंतर नेक्स्ट महिन्यापासून काही लोक सांभाळतात, काही लोक ईद कुर्बानीच्या आधी 6 महिने 7 महिने अशा प्रकारे प्रत्येकाचं वेगवेगळं ठरलेलं आहे. तर ईद कुर्बानीच्या आधी सर्वसाधारण एक 7-8 महिने कमीत कमी तुम्ही बोकड तो सांभाळणं गरजेचं आहे, कारण त्या बोकडाला आपल्या फार्मवरती सेट होण्यासाठी टाइम जात असतो. आणि तुम्ही कुर्बानीच्या आधी सर्वसाधारण 1-2 महिने जर बोकड आणला तर त्या बोकडाला आपल्या फार्मवरती सेट होण्यासाठीच तेवढा टाइम जातो आणि त्याचं वजन वाढ कधी होणार आहे. तर त्यासाठी ईद कुर्बानीचा बोकड जर घेत असाल तुम्ही तर सर्वसाधारण तुम्ही 7-8 महिने कुर्बानीच्या आधी बोकड तयार करायला घेणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही जो बोकड घेतलेला आहे तर तुम्ही परराज्यातून आणत असाल किंवा जास्त अंतरावरून त्या बोकडाची वाहतूक जर करत असाल तर तेव्हा त्या वाहतूक केल्यानंतर त्या बोकडाच्या शरीरावरती ताण येत असतो, वाहतुकीचा स्ट्रेस येत असतो. तर त्यासाठी तुम्ही बोकड आणल्या आणल्या त्या बोकडाला तुम्ही गुळ पाणी द्यायला पाहिजे आणि त्या बोकडाची जी वाहतूक आहे तर ती वाहतूक सकाळी किंवा संध्याकाळी करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. कारण आता उन्हाळ्यात जर विचार केला, भर उन्हामध्ये दुपारी 2-3 वाजता तुम्ही जर बोकड आणत असाल तर टेम्परेचर जास्त असल्यामुळं त्याला हीट स्ट्रोक येऊ शकतो आणि तणाव जास्त आल्यामुळे बोकडाची मृत्यूही होऊ शकते. तर त्या बोकडाची वाहतूक ही थंड वातावरणामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी करणं खूप महत्वाचं आहे. बोकड आणल्यानंतर त्या बोकडाला स्ट्रेस रिमूव्ह होण्यासाठी तुम्ही गुळ पाणी द्यायला पाहिजे आणि बोकड आल्या आल्या तुम्ही जास्त खुराक चारा वगैरे देऊ नका, कारण काय होते की त्या बोकडाच्या शरीरावरती स्ट्रेस आहे आणि जास्त चारा खुराक जर म्हणजे परराज्यातील चारा खुराक वेगळा आहे आणि आपल्याकडचा चारा खुराक जर वेगळा आहे आणि त्या बोकडानं जास्त चारा खुराक जर खाल्ला तर त्याला अपचन होऊ शकतं आणि ते अपचन झाल्यामुळे त्या जुलाब वगैरे लागू शकते आणि पुन्हा बोकड स्ट्रेसमध्ये जाऊ शकतो. तर त्यासाठी बोकड आल्या आल्या त्याला गुळ पाणी द्या आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण तुम्ही मग 2-3 तासानंतर निवांत बोकड बसल्यानंतर 2-3 तासानंतर मग त्याला तुम्ही चारा वगैरे देऊ शकता. आणि चारा खुराक जो आहे तर हळूहळू प्रत्येक चारा खुराक वाढवणं गरजेचं आहे, ते पुढे आपण बघणार आहे. तर गुळ पाणी दिल्यानंतर तुम्ही सर्वसाधारण त्या दिवसापासून कंटिन्यू 1 महिना मल्टीस्टार हे औषध द्यायचं. मल्टीस्टार हे औषध काय काम करतं, विटॅमिन्स आणि मिनरलची जी कमतरता आहे ती सगळी कमतरता भरून काढण्याचं काम करतं आणि प्राण्याच्या शरीरावरचा जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी करण्याचंही काम करतं. तर कंटिन्यू 1 महिना तुम्ही मल्टीस्टार औषध द्यायचं. बोकड आल्यानंतर त्यांना वेगळ्या कप्प्यामध्ये म्हणजे आयसोलेशनमध्ये ठेवणं खूप महत्वाचं आहे, कारण तुमच्याकडे जुने बोकड आहेत आणि त्या बोकडामध्ये नवीन जर बोकड तुम्ही मिक्स केले तर त्या मिक्स केलेल्या बोकडाला एखाद्या बोकडाला PPR ची लागण झालेली झालेली असू शकते आणि त्याच्यामुळे जुन्या बोकडांनाही त्याची लागण होऊ शकते. तर त्यासाठी ते जे बोकड आहे ते आयसोलेशनमध्ये म्हणजे वेगळ्या कप्प्यामध्ये ठेवणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. आणि त्या कप्प्यामध्ये तुमचं निरीक्षण असणं गरजेचं आहे की कुठला प्राणी चारा खात नाही, आजार आहे, लक्षणं कोणकोणते दिसतात आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू चारा खुराक हळूहळू वाढवत गेल्यानंतर 3 दिवसानंतर, प्राणी आणल्यापासून 3 दिवसानंतर तुम्ही त्या प्राण्याचं जंतनाशक करून घेणं, डिवर्मिंग करून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि डिवर्मिंग करून घेतल्यानंतर सर्वसाधारण एक 8 ते 10 दिवसानंतर त्या प्राण्यांना लसीकरण करायला पाहिजे. तर लसीकरणामध्ये सगळ्यात पहिलं लसीकरण कुठलं महत्वाचं आहे, तर ते म्हणजे PPR, pest diseases of ruminant, म्हणजे मराठीमध्ये जे बुळकांडे आहे, तर बुळकांडीचं लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. लसीकरण केल्यानंतर 1 महिना तुम्ही गॅप ठेवायचा आणि त्याच्यानंतर ऋतुमानानुसार लसीकरण करायला पाहिजे. ऋतुमानानुसार म्हणजे काय, कुठल्या रोगाची लागण कधी होते ते थोडक्यात तुम्हाला सांगतो, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की उन्हाळ्यामध्ये PPRचं लसीकरण करायला पाहिजे, हिवाळ्यामध्ये तुम्ही FMDचं लसीकरण करायला पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये आंतरविषारचं लसीकरण करायला पाहिजे. म्हणजे प्राणी आले आले आपण PPRचं लसीकरण केलं आणि त्या टायमाला हिवाळा आहे तर दुसरं लसीकरण तुम्ही कुठलं करायला पाहिजे, तर FMDचं करायला पाहिजे. आणि पावसाळा जर असेल तर 2 नंबरला तुम्ही ETचं आंतरविषारचं लसीकरण करणं खूप महत्वाचं आहे. आणि 1 महिना गॅप ठेवायचा आणि त्याच्यानंतर पुढचं लसीकरण करायचं. अशा प्रकारे तुम्ही बोकड सेट करू शकता. तर त्या बोकडाला औषध कोणकोणतं द्यायला पाहिजे हे खूप महत्वाचं आहे, कारण ईद कुर्बानीसाठी बोकड पालन जे आपण काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला निष्काळजीपणा करून चालत नाही. म्हणजे असं नाही की बघता येईल पुढच्या महिन्यात लक्ष देता येईल, पुढच्या महिन्यात टॉनिक देता येईल, असं करून चालत नाही. कारण प्रत्येक महिन्याचं तिथं वजन वाढ हे होणं गरजेचं आहे. तरच आपल्याला वजन वाढ जर चांगली झाली तर ईद कुर्बानीसाठी बोकड पालन हे परवडतंय. तर त्यामध्ये औषधामध्ये तुम्हाला 30 दिवसाचं नियोजन सांगतो. 30 दिवसामध्ये पहिले 10 दिवस हे लिव्हर टॉनिक द्यायचं, त्याच्यानंतरचं 10 दिवस हे कॅल्शियम द्यायचं आणि त्याच्यानंतरचं 10 दिवस हे मल्टीस्टार किंवा व्हिटॅमिन जे आहे हे औषध द्यायचं. पहिल्या 10 दिवसामध्ये लिव्हर टॉनिक मध्ये ब्रोटान तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या 10 दिवसामध्ये आपण जे कॅल्शियम देतो त्याच्यामध्ये ऑस्टोवेट देऊ शकता, हिमकॅल देऊ शकता, त्यामधलं कोणतंही देऊ शकता. आणि शेवटच्या 10 दिवसामध्ये मल्टी व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स देतो, त्याच्यामध्ये मल्टीस्टार देऊ शकता किंवा टोनोबुस्ट देऊ शकता किंवा प्रोटीन सीड देऊ शकता किंवा शार्क फेरल देऊ शकता. ह्यामधलं कोणतंही एक औषध देऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही आरोग्य नियोजन करू शकताय. आता त्याच्यामध्ये बोकड पालन जो आपण व्यवसाय करतो ह्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे म्हणजे वजन वाढ होणं खूप महत्वाचं आहे. तर वजन वाढ होण्यासाठी तुम्ही चारा खुराक व्यवस्थित देणं गरजेचं आहे. काही लोक काय करतात की चारा देतात, म्हणजे वला चारा, सुका चारा देतात, पण खुराक व्यवस्थित देत नाहीत. तर खुराक हा बोकड पालनमध्ये खूप महत्वाचा कन्सेप्ट आहे. खुराक तुम्ही व्यवस्थित रेशन बॅलन्स केलेला द्यायला पाहिजे.
तर चाऱ्याचं नियोजन पहिल्यांदा बघू. तुम्ही जो चारा देताय तर त्या चाऱ्यामध्ये सुका चारा कमीत कमी 60% असायला पाहिजे आणि वला चारा सर्वसाधारण 40% असायला पाहिजे. अशा प्रकारचं तुमचं गणित असायला पाहिजे. पण तुमच्याकडे सुका चारा जर सहज मिळत असेल कमी किमतीमध्ये तर सुका चारा तुम्ही 100% देऊ शकता. त्यामध्ये अदलून बदलून जसं की तुरीचं भुसकट आहे, सोयाबीनचं आहे, हरभरा आहे, हरीपत्ती आहे, भुईमुगाचं वेल आहे, ते अदलून बदलून तुम्ही देऊ शकता. आणि तुमच्याकडे विकतचा चारा, तुम्हाला विकतचा चारा जर घ्यावा लागत असेल सुका चारा, तर तुम्ही कमीत कमी 60% सुका चारा आणि 40% वला चारा. वल्या चाऱ्यामध्ये तुती आहे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, शेवरी आहे, सुबाबळ आहे, अशा प्रकारचा चारा देऊ शकता. पण बोकड पालन करत असाल तर सुक्या चाऱ्याला खूप महत्व आहे. जेवढं तुम्ही सुका चारा जास्त देचाल तर तेवढं त्या बोकडाचं वजन वाढ हे जास्त होणार आहे. तर आता बघणार आहे आपण खुराक नियोजन कसं असायला पाहिजे. तर खुराक नियोजनमध्ये आपण रेशन बॅलन्स केलेला जो खुराक आहे, मक्का, गहू, हरभरा, सोयाबीन, खपरी, सरकी, मिनरल मिक्सचर, मीठ आणि हळद ह्याचा एक खुराक फॉर्म्युला तयार केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघ, खुराक फॉर्म्युला जर त्याच्याविषयी तुम्हाला डीपमध्ये माहिती बघायची असेल तर आपण चॅनलवरती एक व्हिडिओ खुराक नियोजन विषयी केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर तशा प्रकारे खुराक देणं गरजेचं आहे. तर खुराकामध्ये थोड्या काही गोष्टी तुम्हाला सांगतो. बोकडाच्या शरीरावरती चकाकी नाही, बोकडाचं लांबी रुंदी जर वाढत नसेल तर तुम्ही शेंगदाणा पेंड हे जास्त देणं गरजेचं आहे. बोकडाचं वजन वाढ जर जास्त होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही सोयाबीन वगैरे देणं गरजेचं आहे. खुराक फॉर्म्युलामध्ये कोणतं घटक किती वाढवायचं आणि किती कमी करायचं हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय. तर वजन वाढीमध्ये खुराक नियोजन आणि वल्या चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्या बोकडाचं जंतनाशक सर्वसाधारण प्रत्येक महिना 1.5 महिन्यानंतर करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचं नियोजन असायला पाहिजे. आणि बोकडाच्या शरीरावरती चकाकी जर नसेल तर हायटेक प्लॅटिनम म्हणून जे औषध आहे त्याचं तुम्ही प्रत्येक 3 महिन्यामधून एकदा सबकट इंजेक्शन करून घेणं गरजेचं आहे. तर आता बघणार आहे त्या बोकडाची विक्री आपण कुठं करू शकतो. तर ईद कुर्बानीसाठी जे बोकड पालन आपण करतो तर त्याच्यामध्ये तुम्ही सोशल मीडियावरती जाहिरात करणं खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. जसं की युट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ह्याच्यावरती तुम्ही त्या बोकडाचं व्यवस्थित व्हिडिओ करून त्याचं जे जात आहे, वजन आहे, किंमत आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही लिहून त्याची पोस्ट करणं गरजेचं आहे. सोशल मीडियावरती त्याची जाहिरात करा जेणेकरून तुमच्याकडे गिराईक भरपूर येतील. जर तुम्हाला सोशल मीडियावरती जर विक्री करता आली नाही, तुम्ही आठवडा बाजारामध्ये त्या बोकडाची विक्री करू शकता. जसं की मुंबईमध्ये ईद कुर्बानीसाठी देवनारमध्ये खूप मोठा बाजार भरतो, तिथेही तुम्ही नेऊन ते प्राण्याची विक्री करू शकता. ह्या प्राण्याची विक्री जी आहे ती नगावरती होत. जेवढा तुमचा प्राणी देखणा आहे, बोकडाचं वजन वाढ जेवढं जास्त आहे, चकाकी आहे, ऍक्टिव्ह बोकडा आहे, तेवढ्या त्या बोकडाची किंमत हे जास्त चांगली राहते. तर ही जी किंमत आहे नगावरती स्पेशली ईद कुर्बानीमध्ये जे लोक करतात नगावरती विक्री होते आणि जेवढा देखणा बोकड आहे तेवढी चांगले पैसे आपल्या ह्याच्यातून मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला ईद कुर्बानीचा बोकड कसा तयार करायचा ह्याच्याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.